नमस्कार. आषाढी एकादशीसाठी इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा बटाटा सालं काढून स्वच्छ धुवून कापून त्याच्यामध्ये चार हिरव्या मिरच्या आणि लागल्यास आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालून त्याची पेस्ट करायची. इथं आपण आता एका भांड्यामध्ये एक वाटी उपवासाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपण दही घालायचं आहे आणि नंतर बटाट्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि त्याची पेस्ट आहे ती आपण ह्या पिठामध्ये घालायची आहे. तर हे पीठ आपण एक वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा चांगला भाजायचा आणि मिक्सरवर त्याचं पीठ करून असं हे पीठ आपण एक वाटी घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर दाण्याचा कूट टाका, पण अशी चव ह्या पिठाची छान लागते. म्हणजे असं जर तुम्ही ह्याच्यापासून ह्या रेसिपी बनवल्या तर त्याची चव छान लागते. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि ज्या कपाने आपण पाणी मोजलेलं आहे त्याच कपाने आपल्याला कमीत कमी बटाट्यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकलेलं आहे, म्हणजे पाऊण वाटे आपल्याला पाणी ह्याच्यामध्ये लागणार आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण सरसरीत असं पीठ हे भिजवून घ्यायचं आहे आणि ह्या पिठाला आपण दहा मिनिट भिजत ठेवायचं आहे. तर ह्याच्यापासून बनणारे रेसिपी मस्त खमंग चुरचुरीत अशा रेसिपी तयार होतात. तर हे पाऊण कप आपल्याला पाणी लागलेलं आहे. आता दहा मिनिट ठेवल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अगदी थोडासा खायचा सोडा टाकायचा आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता एकाच दिशेने आपण त्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. आता इथे व्यवस्थित आपलं पीठ तयार झालेलं आहे. आपण आता इकडे आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा अर्धा चमचा तेल किंवा तूप सोडून घ्यायचं आहे आणि नंतर हे पीठ आपण ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. बघू शकता एवढं आपल्याला पातळसर पीठ लागणार आहे. जास्त पातळ पण नको आणि घट्ट नको. धिरडी बनवायला जसं आपण पीठ बनवतो अशा पद्धतीनेच इथं पीठ आपण बनवून घेतलेलं आहे. आता एका साईडला आप्पे तयार होत आहेत आणि दुसऱ्या साईडला आपण आता छोटी छोटी उपवासाची धिरडी बनवून घेऊया. तर तव्याला जास्त तेल न लावता अगदी थोडंसं तेल सोडून टिश्यू पेपरने थोडंसं आपल्याला ह्याला पसरवून तेल घ्यायचं आहे आणि नंतर अशा पद्धतीनं आपल्याला ही छोटी छोटी धिरडी घालायची आहेत आणि पटकन तयार होतात. आता आपण ह्याच्यावरती गॅस मिडियमच ठेवलेला आहे. ह्याच्यावरती आपण आता झाकण ठेवायच्या अगोदर साईडने थोडंसं तेल सोडून घेऊया आणि नंतर झाकण ठेवून दोन मिनिट फक्त आपल्याला ह्याला वाफ द्यायची आहे. आणि आप्पे करायला थोडासा वेळ लागतो, पण ही धिरडी अगदी पटापट होतात. आता बघू शकता मस्त असं धिरडं आपलं वाफळलेलं आहे. आता आपण ह्याला पलटी करून घेऊया आणि अशी ही धिरडी तुम्ही जर गरम गरम खाल्ली तर त्याची मजा काय वेगळीच आहे. म्हणजे एवढी कुरकुरीत आणि क्रंची लागतात. अशी ही धिरडी तुम्ही गोड घट्ट दह्याबरोबर खाऊ शकता. वाटल्यास तुम्ही खोबऱ्याची चटणी पण ह्याच्यावर खाऊ शकता, पण गोड घट्ट दह्याबरोबर मस्त अशी धिरडी लागतात. तर आपण ह्याला आता प्लेटमध्ये काढून घेऊया आणि नंतर आपण उरलेल्या पिठाची पण धिरडी. तर तुम्हाला ह्या पिठाच्या आप्पे आवडत असतील तर तुम्ही आप्पे करू शकता किंवा ह्याची तुम्ही धिरडी पण करू शकता. दोन्ही रेसिपी अगदी छानच होतात.
तर अशा प्रकारे आपण सर्व धिरडी करून घेऊया. एकच भांडं मी इथं आप्प्याचं बनवलेलं आहे. माझं भांडं आणखी नवीन आहे, त्याच्यामुळे आप्पे आणखी व्यवस्थित त्यात बनत नाहीत, त्याच्यामुळे मी तुम्हाला इथं एकच भांडं दाखवत आहे. उरलेल्या पिठाची आपण इथं धिरडी करून घेतली आहेत. इकडे आपले आप्पे पण छान असे तयार झाले आहेत. ही रेसिपी नक्की ट्राय करा, नक्कीच आवडेल.